नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत शिरीन गोडबोले, जे नुकत्याच अ, खुल्या गटाच्या ज्या स्पर्धा झाल्या खो खोच्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राने दुहेरी अजिंक्यपद पटकावलं. त्यात पुरुषांच्या संघाचं प्रशिक्षकपद यांनी भूषवलं होतं. दोन हजार एकोणीस नंतर अ, रेल्वेला ब्रेक लावला तो यांच्या संघाने. तर अ, हा ब्रेक लावण्यामागे कोणती भूमिका आपण य- वटवली जेणेकरून महाराष्ट्राने अजिंक्यपद मिळवलं?
सर्वप्रथम आत्ता आपली जी महाराष्ट्राचा खो खोचा जो संघ, पुरुष संघ जो होता, त्याच्यामध्ये सर्वप्रथम महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे पदाधिकारी जे होते यांनी संघ निवडीपासून खूप जातीने आणि अतिशय चांगलं लक्ष दिलं आणि जो म्हणजे जो बेस्ट प्रॉबेबल जे पंधरा प्लेयर्स महाराष्ट्रामध्ये होते ते पंधरा संघ पंधरा प्लेयर त्यावेळेला निवडण्यात आले. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आमचा कोचिंग कॅम्प जो होता त्यावेळेसुद्धा संघातलं वातावरण हे अतिशय चांगलं होतं आणि जे संघामध्ये एक मेळ खूप चांगला होता यावेळेला की जे एक्सपिरियन्स प्लेयर होते किंवा अनुभवी प्लेयर जे होते ते प्लेयर आणि नवीन प्लेयर जे यंग प्लेयर जे होते यांनी एकमेकांना अतिशय सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला. खूप पॉझिटिव्ह वातावरण संघामध्ये होतं आणि पहिल्या दिवसापासून प्रत्येक खेळाडूच्या मनात हा एक कॉन्फिडन्स मी निर्माण करण्याचा प्रयत्न केला की आपण दुसऱ्या स्थानासाठी खेळायचं नाही आहे, आपल्याला यावेळेला काही झालं तरी मागच्या वेळेला उस्मानाबादला म्हणजे महाराष्ट्रामध्येच स्पर्धा होती तेव्हाच खरं आमचं अजिंक्यपद थोडक्यासाठी पन्नास सेकंदासाठी अजिंक्यपद हुकलं होतं. ती तो वचपा एक तर काढायचाच होता आणि त्या त्यातनं महत्त्वाचं म्हणजे सगळ्याचा प्रत्येक खेळाडूच्या मनामध्ये असं वातावरण हे निर्माण करण्याचा प्रयत्न केला की आपण संघ आपण रेल्वे संघाला की जे आपल्यातलेच काही चांगले प्लेयर त्या रेल्वे संघाकडनं खेळतात महाराष्ट्राचे, त्याच्यामध्ये आपण नक्की त्यांना हरवू शकतो आणि आपण विजेतेपद मिळवू शकतो. त्यामुळे वैयक्तिक सर्व खेळाडूंचा आत्मविश्वास हा माझ्या मते संघाला विजय मिळवण्यासाठी सगळ्यात प्रामुख्याने कारणीभूत ठरलेला घटक आहे.
अ, गेल्या अ, दुहेरी विजेतेपदांचा किंवा ह्याचा विचार करता मला वाटतं जवळजवळ अ, बऱ्याच वर्षानंतर दुहेरी अजिंक्यपद आपल्याकडे आलेलं आहे. अ, मला वाटतं दोन हजार सोळाला पण अ, की अ, ह्याला आपल्याला दुहेरी अजिंक्यपद आलं होतं.
बरोबर.
तर दुहेरी अजिंक्यपदाची किमया यापुढे साधण्यासाठी महाराष्ट्राने कोणती भूमिका बजावायला हवी किंवा काय काळजी घ्यायला हवी?
सग सगळ्यात प्रथम म्हणजे की आत्ता आपण जर का बघत असू तर गेल्या तीन चार वर्षापासनं असं आपल्याला लक्षात येतं आहे की जे महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्रामध्ये जे चांगले प्लेयर्स आज फर्स्ट बॅच खेळणारे प्लेयर असतील किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यातले जे चांगले प्लेयर असतील ते आज चांगले प्लेयर्स आज जे म्हणजे एक नॅशनल ते खेळल्यानंतर किंवा अंतिम सामन्यामध्ये खेळल्यानंतर ते आज रेल्वेमध्ये जॉईन होतात. त्याला त्याला तर आपण काही करू शकत नाही की त्यानिमित्ताने एक गोष्ट चांगली होते की महाराष्ट्रातल्या सर्व चांगल्या उदयोन्मुख खेळाडूंना आज रेल्वेमध्ये संधी मिळते आणि नोकरीची संधी मिळते. पण महाराष्ट्राने याच्यापुढं आव्हानं पण महाराष्ट्रापुढे खूप मोठी आहेत. म्हणजे रेल्वे तर एक झालं, पण त्याचबरोबर ओरिसा असेल किंवा कोल्हापूर असेल यांची आव्हानंसुद्धा महाराष्ट्र संघापुढे मोठी आहेत. तर आपण जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये या स्पर्धा होणं गरजेचं आहे की जेणेकरून आज आपल्याला चांगले चांगले खेळाडू मिळू शकतील आणि त्यांना चांगल्या स्तरावर आणि चांगल्या खेळाडूंच्या अगेन्स्ट खेळण्याची खेळण्याचा सराव त्यांना होऊ शकेल. आणि माझ्या मते आपल्याला जर का भविष्यातसुद्धा आपल्याला हाच दर्जा जर का टिकवायचा असेल तर जास्तीत जास्त स्पर्धा होणं गरजेचं आहे आणि त्यानिमित्ताने खेळाडूंना त्या एक्सपिरियन्समध्ये ते नक्कीच शिकून महाराष्ट्राला चांगलं पदक मिळवून देऊ शकतो.
अ, रेल्वेला अ, यावेळेला महाराष्ट्र संघाने हरवलं. जवळजवळ पाच वर्षानंतर हे विजेतेपद पद अ, महाराष्ट्राने पटकवलं. याबद्दल अ, कसा काय तुझा अ, म्हणजे आनंद कसा तू व्यक्त करशील?
नाही, आनंद तर आहेच, पण शेवटी म्हणजे माझं एक स्वतःचं एक प्रामाणिक मत आहे की भा म्हणजे कोणीच जगात जगज्जेत म्हणून निर्माण नाही झालं. प्रत्येक माणूस जो म्हणजे बॉल वरती गेला की तो खालती येतोच, हा जो निसर्गाचा नियम आहे. त्याप्रमाणे यशाने आपण जास्त हुरळून न जाता आपल्या ज्या चुका झाल्यात, म्हणजे आपण जिंकलो याचा अर्थ आपण सगळ्या गोष्टी बरोबर केल्या असं नाही, पण त्यातल्या आपल्या ज्या चुका झाल्या त्या चुकांवर सुद्धा आपण ॲनालिसिस करून त्या चुका शोधून त्यातनं आपल्याला भविष्यात कसं अजून चांगलं करता येईल हे केलं पाहिजे. आणि रेल्वेला रेल्वे अगेन्स्ट जिंकण्याचा आनंद तर आहेच, कारण आपल्यातलेच म्हणजे अगदी सांगायचं झालं तर महाराष्ट्राने जी आत्ता संघ निवड जाहीर केली होती, म्हणजे अगदी दहा दिवसापूर्वी आपल्या संघामधले जे दोन खेळाडू होते ते दहा दिवसानंतर त्यांनी रेल्वेनी त्यांच्या संघामध्ये त्यांचं म्हणजे जॉईनिंग त्यांचं झालं. त्यामुळे महाराष्ट्राला नक्की त्याचा आयत्या वेळेला फटका बसला. पण तरीसुद्धा सर्व खेळाडूंनी अतिशय जिद्दीने आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून, हे जो मला सारखं असं माझं म्हणणं असतं की नेव्हर गिव्ह अप, तुम्ही जोपर्यंत शेवटपर्यंत जर का तुम्ही मॅच धरून ठेवलीत तर आपल्याला विजय नक्कीच मिळू शकतो. नेव्हर गिव्ह अप हा ॲटिट्यूड खेळाडूंसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व खेळाडूंनी तो अतिशय चांगल्या रीतीने तो मॅचला हे केला.
अ, शिरीन, तीन सेकंदांनी महाराष्ट्र संघ जिंकला. मला वाटतं अशा काट्याच्या मॅचला बऱ्याच वेळा तू कोचिंग केलेलं आहे.
हो.
नवमहाराष्ट्र संघातर्फे प्रशिक्षक या नात्याने अ, असे काट्याचे जे मॅचेस असतात, अगदी शेवटच्या सेकंदापर्यंत चालतात, या तो तुझा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा तुझ्या संघाला काय फायदा मिळाला?
हो. नाही, स- अनुभवाचा नक्कीच फायदा मिळाला. आणि म्हणजे पहिलं मी कॅम्प घेतल्यापासनं किंवा कॅम्पला असल्यापासनं आणि अगदी प टुर्नामेंट चालू झाल्यापासनं मी प्रत्येक वेळेला मुलांना हेच सांगत होतो की जोपर्यंत शेवटची शिट्टी मारली जात नाही तो पण तोपर्यंत आपण सामना हरला किंवा जिंकला नाही. त्यामुळे तुम्ही छत्तीस मिनटं, आता ती मॅच आता <laughs> म्हणजे यांनी थर्ड इनिंगला गेली म्हणजे छत्तीस मिनटं नाही म्हणता येणार, पण तेव्हा मी मुलांना सारखं हेच सांगत होतो की छत्तीस मिनटं तुम्ही लढत मॅच ठेवा, आपण सामना नक्की जिंकू शकतो. At any given point of time तुम्ही असं समजू नका की मॅच आपण हरलेलो आहोत, म्हणजे जरी आपलं लीड जरी असेल तरीसुद्धा तुम्ही ह्याच ॲटिट्यूडने खेळलं पाहिजे की सामना कधीही फिरू शकतो. आणि जोपर्यंत जर का तुम्ही छत्तीस मिनटं जर का पूर्णपणे ताकदीने त्याच्या त्याच जिद्दीने खेळत राहिलात, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून खेळत राहिलात तर आपण नक्की जिंकू शकतो. याचा माझा म्हणजे वैयक्तिक नवमहाराष्ट्र संघाचं कोचिंग करताना किंवा इव्हन पुणे जिल्ह्याचं सुद्धा कोचिंग करताना अगदी जर का रिसेंटली जर का दोन वर्षापूर्वी झालेली तुम्ही सोलापूरला झालेली राज्य अजिंक्यपद स्पर्धेची फायनल बघितलीत तर तेव्हासुद्धा असंच झालं. इव्हन आत्तासुद्धा म्हणजे ह्या स्पर्धा ह्या संघ ज्या स्पर्धेतनं ज्या हे हे करण्यात आला, निवडण्यात आला, त्याचीसुद्धा अंतिम सामना बघितलात तर तो सुद्धा असाच पाच सेकंद आणि दोन सेकंदासाठी पुण्याने जिंकलेला होता. त्याचा अनुभव नक्कीच झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं असं स्वतःचं वैयक्तिक फार मत आहे की जर का खेळाडूंनी मनात ठरवलं आणि शेवटपर्यंत कुठल्याही क्षणी आपण मॅच फिरवू शकतो याची जर का आपण स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण केला तर आपल्याला रिझल्ट नक्कीच चांगला मिळतो.
सर, दोन गोष्टी नक्कीच मला विचाराव्याशा वाटतात की या संघामध्ये अ, पुण्याचे स्वतःचे तुझे हक्काचे असे पाच खेळाडू होते आणि पाच खेळाडूंना शिरीन गोडबोले माहिती होता, फार जवळनं माहिती होता. त्या तू चिडतो, रागवतो आणि तू कधी त- मोठ्याने ओरडतो, हे सगळं माहिती असणारे खेळाडू संघात असण्याचा तुला किती फायदा आला?
<laughs> नाही, फायदा झालाच, पण याच्यातनं एक गोष्ट चांगली आहे की हे जरी म्हणजे पुणे जिल्ह्याचे जरी पाच खेळाडू किंवा माझ्या संघाचे जरी पाच खेळाडू संघात असले, तो एक ॲडव्हान्टेज होताच. पण तरीसुद्धा ह्या संघाला म्हणजे पुरुष संघाचं मार्गदर्शन मी मागच्या नॅशनल गेम्सला सुद्धा मीच पुरुष संघाचा मार्गदर्शक होतो, इव्हन मागच्या नॅशनलला सुद्धा मीच मार्गदर्शक होतो. त्यामुळे हे इतर जिल्ह्यातले जे पण खेळाडू आहेत ते आता वर्षानुवर्ष ते मला ओळखतात किंवा ते त्यांचा म्हणजे त्यांचा खेळ मला माहिती आहे, माझ्या कोचिंगची स्टाईल पण बऱ्यापैकी त्या सगळ्या खेळाडूंना माहिती आहे. आणि मला अत्यंत म्हणजे एक गोष्ट खूप नमूद करावीशी वाटते की जरी मे पहिल्या दिवसापासून आम्ही सगळ्यांचं मत हेच होतं की आता आपण महाराष्ट्राकडनं खेळतोय, त्यामुळे आता जिल्हा, संघ, क्लब, वैयक्तिक काही महत्त्वाचं नाही, महाराष्ट्र कसा जिंकेल हे आपण बघितलं पाहिजे. आणि सर्व खेळाडूंनी मला अगदी पूर्णपणे माझ्यावर पूर्ण हे टाकलेलं होतं की सर तुम्ही म्हणाल तसं, म्हणजे आम्ही तुम्ही काय बॅचेस खेळवाव्या, तुम्ही कसा संघ खेळवावा, काय ठरवावं, हे तुम्ही सगळं तुमच्यावर आहे. तुम्ही जे ज्या पोझिशनला खेळायला सांगाल ते आम्ही नक्की आम्ही जबाबदारी आमची पार पाडू. आणि तो माझ्या दृष्टीने खूप चांगला हे होता की संघातला सिनियर खेळाडू असो, म्हणजे अगदी प्रतीक वायकरसारखा खेळाडू असो किंवा अक्षय भंगारेसारखा खेळाडू असो, त्या प्रत्येक खेळाडूंनी आम्हाला मला एवढंच सांगितलं की सर तुम्ही म्हणाल तसं, म्हणजे मी सुद्धा प्रत्येक खेळाडू सांगितलं होतं की कुठलीच बॅच मी कन कंटिन्यू ती खेळणार नाही, मी प्रत्येक मॅचला बॅच चेंज करू शकतो. अगदी फायनलला सुद्धा तुम्ही बघितलं असेल तर मी कुठलीच बॅच कंटिन्यू नाही खेळवली, प्रत्येक वेळेस मी बॅचेस बदलत गेलो. पण या ह्यामध्ये कॅम्पपासून आमचं जे ठरलेलं होतं की आपल्याला जेव्हा संधी मिळेल खेळाडूंना तेव्हा त्यांनी तुम्ही त्या संधीचा आणि प्रत्येकाला तो रोल देण्यात आलेला होता, तो रोल त्यांनी नीट पार पाडला. म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं झालं तर अनिकेत चेंदवणकर की जो त्याच्या उपनगर जिल्ह्याकडनं कधीच तो अटॅकर म्हणून संघात नाही बसला, तो फर्स्ट बॅच खेळला, आत्तासुद्धा त्याला बेस्ट बॅट्समनचा अवॉर्ड मिळालं बाई नरुकरला. तेव्हासुद्धा मी त्याला कॅम्प आता सांगत होतो की आत्ता संघ आपला असा आहे की तुझा तुझ्या संघाला म्हणजे तुझी बॅटिंगची संघाला आत्ता फार हे नाही आहे, पण तू अठरा मिनटं अटॅक तू जोरात केला पाहिजे. आणि त्यांनीसुद्धा पूर्णपणे मी जसं सांगेन तसं त्यांनी पूर्णपणे जबाबदारी पार पाडली. शेवटी प्रत्येकाने जर का आपला रोल नीट पार पाडला तर नक्कीच संघाला विजय मिळवता येऊ शकतो.
महाराष्ट्राचा प्रशिक्षक आणि आता यावर्षी नवीनरित्या पोलीस संघ अ, सामील झालेला आहे, जो पहिल्या सोळात आला.
हो.
अ, कदाचित पुढच्या वर्षीपासून आपल्याला म, भारतीय पोस्टल सेवा दिसेल.
हो.
काय वाटतं की स्पर्धा वाढत चालली आहे, चांगलीच आहे, स्पर्धा वाढत चालली आहे, पण अ, महाराष्ट्र त्या ठिकाणी कुठे तुला दिसतोय?
हं. नाही, नक्कीच. ॲक्चुअली खेळाडूंना नोकऱ्या मिळत आहेत ही खूप चांगली गोष्ट आहे आणि त्या परमनंट किंवा चांगल्या नोकऱ्या मिळत आहेत ही खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे पोस्टल असेल, म्हणजे गव्हर्नमेंटचे जे जॉब्स आपण ज्याला म्हणतो, की बेसिकली कसं आहे की ब खेळाडूंचं दरवेळेस म्हणजे आपण नेहमी अगोदर अगोदर पण आपण हे लक्षात घ्यायचो की खेळाडू खेळतात त्यांच्या वयानुसार चोवीस पंचवीस वर्षापर्यंत ते खेळण्याचा प्रयत्न करतात, पण शेवटी घरचं प्रेशर असतं किंवा कुटुंब चालवायचं असतं, त्यांना ते जॉब जर का आपण नाही देऊ शकलो तर शेवटी कालांतराने खेळाडूचं वय हे खेळण्याचं वय कमी होत जातं. पण आता एक गोष्ट याच्या पाठीमागं चांगली आहे की पोलीस असेल किंवा आता पोस्टल असेल, रेल्वे तर आहेच आहे, ह्याच्यामुळे खेळाडूंना एक आशा निर्माण झाली की जर का तुम्ही प्रॅक्टिस करत राहिलात, तुमचा परफॉर्मन्स देत राहिलात, तर आपल्याला नक्कीच याच्यामधनं आपण आपलं फ्युचर नक्कीच घडवू शकतो, की ही खूप चांगली गोष्ट आहे. थोडंसं याच्यामध्ये महाराष्ट्राचं थोडंसं तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे महाराष्ट्राचं थोडं याच्यामध्ये नुकसान आहे, कारण ह्याच्यामध्ये जे चांगले प्लेयर्स सिलेक्ट होत आहेत किंवा जे जॉबला जात आहेत ते शेवटी त्यांनी महाराष्ट्राकडनंच वर्षानुवर्ष प्रतिनिधित्व केलेलं आहे. तर काही अंशी किंवा पुढील काही कदाचित एक दोन वर्ष महाराष्ट्राला याचा फटका नक्कीच बसू शकेल. पण याच्या उपर दुसऱ्या अँगलने आपण विचार केला तर ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण नवीन नवीन खेळाडूंना त्यातनं संधी मिळू शकेल. म्हणजे असं नाही की आपली तीच टीम तीन वर्षात ते सेम राहिली तर शेवटी नाही म्हटलं तरी एक स्टॅग्नन्सी येते आणि कधीही कुठेही स्टॅग्नन्सी आली तर ते पुढे नाही जाऊ शकत.
बरोबर.
प्रवाह हा सतत प्रवाही राहायला पाहिजे.
फार सुंदर. अ, जाता जाता शेवटचा प्रश्न, अ, यावेळचा प्रत्यक्ष अंतिम सामना मी टी व्हीवरती बघितला. अ, अत्यंत जोरदार असं दोन्हीकडचे अ, संघ, रेल्वेचा आणि महाराष्ट्राचा, आक्रमण करताना दिसत होते, ते सुद्धा त्या मॅटवरती. ती रेग्युलर मॅट होती का काही वेगळा होता प्रयोग?
त्यांनी यावेळेला एक थोडा वेगळा प्रयोग केला होता. म्हणजे जी आपली नॉर्मल मॅट होती त्याच्यापेक्षा ती थोडीशी वेगळी मॅट होती. वेगळी मॅट म्हणजे ज्याला आपण आता जी आत्ता जी सध्याची जी मॅट आहे ती थोडी कबड्डीची वापरण्यात आलेली मॅट, की ज्याला एक एक मीटर वन बाय वन मीटरचा रोल म्हणजे बॉक्स असतो आणि त्याच्यात ते बॉक्स चिकटवले जातात. पण त्याच्यामध्ये इंजुरी होण्याचं प्रमाण खूप असतं, कारण ती वर खाली होण्याचं हे असतं. याच्यामध्ये यांनी आत्ता खो खो फेडरेशन ऑफ इंडियानी आत्ता जो मॅट वापरली त्याच्यामध्ये एक वेगळा प्रयोग केला होता. म्हणजे थोडक्यात म्हणजे जर का आपण असं वेल्वेटचा गालीचा जर का आपण एक डोळ्यासमोर आणला, तो जसा एक सलग रोल असतो तसा त्यांनी सरग रो सरग म्हणजे वुडनवर सलग रोल टाकला होता आणि त्याच्यावर पेस्टिंग केलं होतं. त्यामध्ये ह्यामध्ये एक चांगली गोष्ट अशी घडली की ह्या टुर्नामेंटला इंजुरीचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं, कारण तो एक सलग रोल असल्यामुळे वरखाली त्याच्यामध्ये प्रमाण नव्हतं. पण त्याच्यामध्ये एक दुसरा मोठा डिसॲडव्हान्टेज जो खेळताना सगळ्यांना जाणवला की तो म्हणजे ह्या मॅटला अजिबातच स्पीड नाही, म्हणजे बेसिकली अजिबातच स्पीड नव्हता, म्हणजे मॅटकडनं काहीच येत नव्हतं, म्हणजे जमिनीकडनं काहीच येत नव्हतं. त्यामुळे सलग तुम्ही दोन सामने जरी खेळलात तरी तुमचे पाय भरण्याचं किंवा म्हणजे एक्झॉर्शनचं जे होतं ते प्रचंड प्रमाणात खेळाडूंचं एक्झॉर्शन होतं. त्यामुळे तुम्ही जर का टी व्हीवर सुद्धा बघितलं असेल तर तुम्हाला बॅटिंग करताना सुद्धा माणूस हा एक सव्वा मिनटं किंवा दीड मिनिटामध्ये बऱ्यापैकी थकत होता. आणि दुसरं त्याच्यामध्ये असं होतं की ही मॅट त्यांनी डायरेक्ट नॅशनलला इंट्रोड्यूस केली, त्यामुळे ह्या मॅचला ह्या मॅटवर आधी कोणाला खेळण्याचा तसा अनुभव पण नव्हता, म्हणजे महाराष्ट्रालाही नव्हता आणि रेल्वेलाही नव्हता. इव्हन ह्यातले बरेचसे संघ जे लीग खेळले होते त्यांना मध्ये त्यामध्ये सुद्धा ही मॅट नव्हती. पण भविष्यामध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं अजून संशोधन करण्याची गरज आहे. हे मॅट आहेच इंजुरीच्या दृष्टीने मॅट चांगलं आहे, पण त्याला स्पीड कसं येईल किंवा ड्रॅगिंग कसं होईल, जी खो खोची मेन क्वालिटी आहे, ते थोडंसं आपण बघणं गरजेचं आहे.
अ, परत एकदा तुझं पुनश्च अभिनंदन. महाराष्ट्राचा यशस्वी असा प्रशिक्षक शिरीन गोडबोले आपल्या समोर येत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.